आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, काल एक मुंबईमध्ये दुर्दैवी घटना घडली. एक होर्डिंग जे अनधिकृत होतं ते पडल्यामुळं 14 लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. काही लोक त्याच्यामध्ये 80-85 लोकही त्यांना दुखापत झालेली आहे, त्यांच्यावर ट्रीटमेंट देखील सुरू आहे. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आज एक पत्रकार परिषद झाली सकाळी, शिवसेना उबाठाचे नेते संजय राऊतांची. मला असं वाटतं की काल जे घडलं ते कोणाचं पाप आहे ते झाकण्यासाठी आज शिंदे साहेबांवर एक पत्रकार परिषद घेतली गेली आणि त्याच्यामध्ये अनेक खोटे आरोप शिंदे साहेबांवर करण्यात आले. त्याचं कारण एवढंच होतं की कालचा जो प्रसंग घडलेला आहे त्याच्यावरनं मुंबईकरांचं, महाराष्ट्रातल्या जनतेचं कोणाबरोबर फोटो आहेत, ते होर्डिंग कशासाठी लावण्यात आलेलं होतं, हे सगळे आज पुरावे मी आपल्याला देणार आहे. आणि हे पुरावे बाहेर आल्यानंतर स्वतःची पॉलिटिकल अडचण होऊ शकते म्हणून आजची पत्रकार परिषद घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर अनेक आरोप त्या ठिकाणी करण्यात आले. कालच्या प्रसंगाबाबत आम्ही सगळेच दुःखी आहोत, संवेदनशील आहोत, कारण अशी घटना घडली ही दुर्दैवी आहे. परंतु ही जी होल्डिंग आहे, पूर्ण मुंबईमधली जी होल्डिंग आहे, त्याचं टेंडर कधी झालं, ही कधी आपल्याला त्या माणसाला दिली गेली, या टेंडरची परवानगी किती बाय कितीचं टेंडर लावण्याची होती, ते किती बाय कितीचं होतं, ते कशा पद्धतीनं प्रेझेंट केलं गेलं, म्हणजे लिमका बुकमध्ये हे सगळ्यात मोठं होर्डिंग आहे, कशा पद्धतीचं होर्डिंग आहे. मग अनधिकृत होर्डिंग अशा पद्धतीनं ज्यावेळी आपण प्रेझेंट करतो त्याला कोणाला तरी राजाश्रय लागतो. आणि मला असं वाटतं की महानगरपालिकेमध्ये 25 वर्ष असलेली सत्ता आणि त्यांना उबाठाच्या प्रमुखांचं असलेलं पाठबळ हे फोटोतनं देखील सिद्ध होते. हे फोटो देखील माझ्याकडे आहेत आणि या फोटोमध्ये सरळ दिसतंय की जो मालक आहे त्या होल्डिंगचा, जे होल्डिंग त्यांना उभं केलेलं आहे तो त्यांना भेटलेला आहे. आणि तिथे संवाद ही देखील झाल्याची चर्चा आहे की ज्या ज्यावेळी निवडणुका येतील, ज्या ज्यावेळी आमचे वाढदिवस येतील, ज्या ज्यावेळी नेत्यांचे वाढदिवस येतील, तर जी काय होल्डिंग त्यांना मुंबईमध्ये घेतलेली आहे, अनधिकृत लावलेली आहे, त्याच्यामध्ये मोफत आमची होल्डिंग देखील लावली पाहिजे, आमची देखील पब्लिसिटी केली पाहिजे, अशा पद्धतीचा अलिखित नियम हा भिंडे नावाचा जो कोण माणूस आहे त्याला घालण्यात आलेला होता. हा एवढा पोचलेला माणूस आहे, याच्यावर 21 गुन्हे दाखल आहेत. आणि ते कसले आहेत तर अनधिकृत होल्डिंग लावलेल्याचेच हे गुन्हे दाखल आहेत, झाडं मारलेल्याचे गुन्हे दाखल आहेत. याने एक अपक्ष देखील निवडणूक लढवलेली आहे असं समोर आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्याने निवडणूक आयोगाकडे जे ॲफिडेव्हिट केलंय त्या ॲफिडेव्हिटमध्ये माझ्यावर 21 गुन्हे हे अनधिकृत होल्डिंग लावलेल्याचे आहेत असं त्याच्यामध्ये त्याने नमूद केलेलं आहे. इथे आमचे नगरसेवक देखील आहेत. मला आश्चर्य वाटतं की 240 तक्रारी, माझ्याकडे पूर्ण फाईल आहे, ती पाहिजे तर मी आपल्याला देईन. 240 तक्रारीची फाईल आहे या होल्डिंगच्या बाबतीत. 240 वेळा मागच्या 2-2.5 वर्षामध्ये याची तक्रार दिली गेलेली होती. त्याच्यानंतर प्रशासक आल्यामुळे कदाचित नगरसेवकांनी पत्र देणं किंवा हे थांबलं असेल, परंतु 240 वेळा पत्र देऊन देखील ते होल्डिंग काढलं गेलं नाही. म्हणजे केवढा मोठा राजाश्रय होता, केवढी मोठी राजकीय ताकद त्या भिंडेच्या मागे होती, हे आता निष्पन्न झालेलं आहे. मग ह्याच्यावरनं लक्ष बाजूला कसं करायचं, तर कुठचा तरी ज्याला काहीच अर्थ नाही, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, त्याच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घ्यायची. ही होल्डिंग कोणामुळे लागलेली आहे हे बाहेर पडेल म्हणून अगोदरच पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्र्यांवर बेलामून आरोप प्रत्यारोप करायचे. मला असं वाटतं की हे पुरावे आपण देखील लक्षात घेतले पाहिजेत. आणि आज जे 14 जण याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत याला कारण नक्की कोण आहे हे देखील आपण शोधलं पाहिजे. भिंडे हा प्यादा आहे, कदाचित मला तर संशय असं होतं की ही होल्डिंगच दुसऱ्या कोणाची तरी आहेत. जसं कॉन्ट्रॅक्ट लाईन मध्ये एखादा राजकीय पुढारी नगरसेवक झाला, आमदार झाला, खासदार झाला किंवा मंत्री झाला की आपला असा एक प्यादा पुढं करून त्याच्या नावावर रजिस्ट्रेशन करतो, त्याच्या नावावर सगळी कामं घेतो आणि पैसे आपण कमवतो. तसं भिंडेच्या मागची ताकद कोणाची आहे, ते पैसे कोणाचे आहेत, ते होल्डिंग कोणी लावलेले आहेत आणि असं अचानक एखादं अनधिकृत होल्डिंग हे जागतिक पातळीवरचं सगळ्यात मोठं होल्डिंग आहे अशी पब्लिसिटी देणारे देखील राज्यकर्ते कोण होते हे आपण शोधून काढले पाहिजेत. आणि म्हणून मला स्पष्टपणाने इथं सांगितलं पाहिजे, कालच्या होल्डिंगची बाब ही अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु वेळीच हे होल्डिंग काढलं गेलं असतं, वेळीच ह्याच्यावर कारवाई झाली असती, वेळीच भिंडेवर कारवाई झाली असती, वेळीच नगरसेवकांनी दिलेल्या 240 पत्रांवर कारवाई झाली असती. आमचे परमेश्वर कदम विभाग प्रमुख देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी देखील जी तक्रार केलेली होती त्या तक्रारीची कॉपी देखील आता माझ्याकडे आहे. मग एवढ्या सगळ्यांनी तक्रार करून सुद्धा हा भिंडे नामक जो होल्डिंगचा कॉन्ट्रॅक्टर आहे, होल्डिंग माफिया आहे, हा होल्डिंग माफिया कोणाच्या अधिपत्याखाली काम करत होता हे उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये जर मुंबईच्या जनतेला, जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला आणि जे जखमी आहेत त्यांच्या कुटुंबाला जर सांगितलं पत्रकार परिषद घेऊन तर खुलासे होतील, कारण हा खुलासा ते करूच शकत नाहीत. म्हणून याच्यावरनं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घ्यायच्या आणि लोकांना वेगळ्या मार्गावर नेऊन विचार करायला लावायचं, ही काही शिवसेनेच्या उबाठांची रणनीती आहे. आणि ते आज मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेतनं ओपन झालेले आहे. आज अजून याच्यामध्ये भरपूर काही किस्से आहेत. हे किती तारखेला टेंडर पहिलं रद्द झालं, किती तारखेला टेंडर दिलं गेलं, या तारखा देखील माझ्याकडे आहेत. आपल्याला जर तारखा पाहिजे असेल तर तारखा पण देतो. 10 वर्ष याची कधी संपली, 5 वर्ष कधी संपली, 40 बाय 40 होल्डिंग असताना त्याच्या तिप्पट 120 बाय 120 होल्डिंग त्या ठिकाणी लावण्यात आलं आणि त्याची पब्लिसिटी करण्यात आली की मुंबईच्या पर्यटनामध्ये भर घालणार, लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये असणारं हे होल्डिंग आहे म्हणून त्याची किंमत वाढवण्यात आली. आता ती किंमत वाढवल्यानंतर त्याचे पैसे नक्की कुठं जात होते हे देखील लोकांसमोर आलं पाहिजे. आज भिंडे काहीतरी not reachable आहे की पळालेला आहे, तो अटक झालाय आणि तो अटक झाल्यानंतर अजून काही खुलासे त्याच्यातनं बाहेर येतील, परंतु आज फोटोनं निश्चित झालेला आहे की भिंडे हा उबाठामध्ये काम करायला देखील तयार झालेला होता, परंतु त्याच्यानंतर त्याला असं सांगण्यात आलं की होल्डिंगची जबाबदारी तू घे, होल्डिंग महानगरपालिकेतनं आम्ही तुला देतो, तुला कुठं उभं करायची ती उभं कर, पण इलेक्शनच्या वेळी आमच्या वाढदिवसांच्या दिवशी ही होल्डिंग आम्हाला मोफत मिळाली पाहिजेत, अशा पद्धतीची एक स्ट्रॅटेजी ठरवून या भिंडेला मोठं करण्यात आलं. नाहीतर भिंडे ज्या राज्यातून महाराष्ट्रामध्ये आला त्यावेळी त्याचा असलेला व्यवसाय आणि आता 3-3.5 वर्षामध्ये भिंडे जो अनेकांना चॅलेंज देऊन सांगत होता की मी हे काढणार नाही, हे कोण काढू शकत नाही, महानगरपालिका काढू शकत नाही, त्याच्यामागं काहीतरी मोठी ताकद होती. आणि हे सगळं जे घडलेलं आहे हे मागच्या वेळीच घडलेलं आहे, ज्यावेळी उबाठाचे प्रमुख हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या आदेशानं मुंबई महानगरपालिका चालत होती आणि ज्या सगळ्या गोष्टी त्यांना पूर्णतः माहीत होत्या त्या फोटोवरनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं आहे की कालचा प्रसंग हा अतिशय दुर्दैवी आहे. त्या प्रसंगाचं आम्ही राजकारण करत नाही, परंतु तो प्रसंग घडल्या घडल्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांवर आरोप प्रत्यारोप त्याचा काही संबंध नाही त्या नाशिकच्या बाबतीमध्ये होतात. याचं कारण हे पाप जे केलेलं आहे होल्डिंगचं आणि त्याच्यामुळे जे मृत्युमुखी पडलेले आहेत ते सगळं स्वतःच्या अंगाशी येऊ शकतं या भीतीपोटी उबाठाचे खासदार संजय राऊतांनी ही पत्रकार परिषद मुख्यमंत्री मोदींच्या विरोधात घेतलेली आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये कोण जर मोठे मोठे लोक असतील ते देखील मुंबईकरांच्या समोर आले पाहिजेत. आणि हे फोटो कशासाठी होते, हे होल्डिंग कशासाठी लावलेले होते आणि 40 बाय 40 होल्डिंगची परवानगी असताना 120 बाय 120 होल्डिंग ठेवण्याला कोणी प्रवृत्त केलं हे मुंबईकरांच्या समोर यावं यासाठीच या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं.
सर, भिंडे सर, भिंडे जर अरेस्ट झाला तर याचे धागे वगैरे मातोश्रीपर्यंत पोहोचतील का?
मराठी संपू नाही, मला असं कोणापर्यंत पोहोचतील, कोणाच्या घरापर्यंत पोहोचतील याच्याशी माझं वैयक्तिक काही घेणं देणं नाही. जे कोण ह्याच्यामध्ये गिल्टी आहेत, ज्यांचा या मिंडेला की भिंडेला राजाश्रय होता त्याच्यापर्यंत ते पोहोचले पाहिजेत, ही प्रामाणिकपणानं माझी भूमिका नाही, मुंबईकरांची भूमिका आहे.
सर, अंबादास असं म्हटलेलं आहे, जे फोटो तुम्ही शेअर केले असे फोटो मुख्यमंत्र्यांचे आहेत, वर्षावरती दाऊदशी संबंधित लोक येतात, थेट आरोप.
बघा, ज्यांच्या प्रचाराच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लागतात आणि ज्यांच्या प्रचारामध्ये बॉम्बस्फोट मधले आरोपी प्रचारक म्हणून फिरतात त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची काही आवश्यकता नाही. त्यांनी खुलासा केला पाहिजे की हे बघा, आम्ही कुणाच्याही धर्माच्या विरोधात नाही. एकनाथ शिंदे साहेब कोणाच्याही धर्माच्या विरोधात नाही, जाती धर्माच्या विरोधात नाही, जाती पंथाच्या विरोधात नाही. येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम करणं हे परम कर्तव्य मानून एकनाथ शिंदे साहेब काम करत असतात. त्याच्यामुळे हिंदू, मुस्लिम, सगळ्या जाती धर्म हे सगळ्यांशी संबंध एकनाथ शिंदे साहेबांचे सलोख्याचे आहेत, पण आपल्या रॅलीमध्ये पाकिस्तानचा झेंडा लागतो याचं उत्तर पहिलं विरोधी पक्षनेत्यांनी द्यावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की मुंबईच्या प्रचारामध्ये स्वतःच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं बॉम्ब स्फोट मधले आरोपी घेऊन फिरावे लागतात, ह्याची पहिले आधी उत्तर द्या. आम्हाला सल्ला द्यायची त्यांना काही आवश्यकता नाही.